3, 4, 5, 6, 7, 8.
T O O N N D D com.
Com.
Good morning, teacher. Good morning, sit down. Thank you, teacher. सगळ्यांनी मराठीच्या वह्या काढा. आपण मराठीचं शुद्धलेखन घेणार आहोत.
धड्याचं नाव टाका.
पण थोडा उशीर झाला.
समास सोडून द्या.
कारगिल स्वल्पविराम काश्मीर सरहद्दीवरील
हिमालयातील
अतिशय
आई, मी आता मोठे झाले असं तू नाही का म्हणालीस? मग मला तर कॉलेजला सुद्धा नेतो, त्याचा मोबाईल बाबांकडे.
Good morning, sit down. Thank you, teacher.
चला, आता मी गणित लिहिणार आहे, ते तुम्ही वहीत सोडून दाखवायचं. 33,45,222 अधिक 46,68,213. चला.
नमस्कार सर्वांना. आज दिनांक 5 सप्टेंबर 2024. आजचा दिनविशेष आहे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो आणि आजच्या या शिक्षक दिनाचं औचित्य साधून आपल्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, पालक, सौ जगतापताई हे सर्व उपस्थित आहे. या सर्वांचं मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोहाळे यांच्या वतीनं हार्दिक स्वागत करते आणि सर्व मुलांनी सुद्धा आनंददायी पद्धतीने या सगळ्या आपल्या अतिथींचं आनंददायी पद्धतीने स्वागत करायचंय. 1, 2, 3, स्टार्ट.
आज शिक्षक दिनाच्या निमित्तानं आम्हा गुरुवर्यांचा जो यथोचित सत्कार या ठिकाणी केलेला आहे, खरोखरच कौतुकास पात्र आहे. सर्व सातवीतल्या विद्यार्थ्यांचा आम्ही त्या सत्काराचा स्वीकार करतोय. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो 1962 पासून. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म आपल्या भारतातील तामिळनाडू नावाचे एक राज्य आहे, त्या राज्यामधील एका छोट्या गावामध्ये जन्म झाला. त्या दिवशी 5 सप्टेंबर 1888 रोजी त्यांचा जन्म झालेला आहे. त्यावेळेस आपल्या देशावरती इंग्रजांचं राज्य होतं. आपल्याला माहिती आहे, 15 ऑगस्ट 1947 या दिवशी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं. इंग्रजांच्या गुलामगिरीतून आपण मुक्त झालो. त्यानंतर खऱ्या अर्थानं आपल्या भारत देशाचा राज्यकारभार हा 26 जानेवारी 1950 पासून संविधानानुसार सुरू झाला. त्यानंतर 2 वर्ष म्हणजे 1952 सालापासून डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे स्वतंत्र भारताचे उपराष्ट्रपती होते. जवळपास 10 वर्ष, 1952 ते 1962, 10 वर्ष ते आपल्या भारत देशाचे उपराष्ट्रपती होते. आणि त्यानंतर 1962 साली ते भारताचे राष्ट्रपती झाले. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे आपल्या स्वतंत्र भारताचे दुसरे राष्ट्रपती आणि ते 1962 साली झाले. ते 5 वर्ष 1967 सालापर्यंत डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे आपल्या भारत देशाचे राष्ट्रपती होते. 1962 सालापासून डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणजे 5 सप्टेंबर हा संपूर्ण भारत देशामध्ये शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो.
साठी समईत हवी वात, चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात, चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात. आणि जीवनाचं ध्येय गाठण्यासाठी, आणि जीवनाचं ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते ती शिक्षकांची साथ, पाहिजे असते ती शिक्षकांची साथ. प्रत्येकाच्या आयुष्यात शिक्षकांचे स्थान महत्त्वपूर्ण असते. देवांपेक्षाही जरी कोण श्रेष्ठ आणि ज्येष्ठ असेल ते म्हणजे आपले गुरु असतात. आज 5 सप्टेंबर म्हणजेच आपल्या स्वतंत्र भारताचे उपराष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती, त्यांची जयंती शिक्षक दिन म्हणून साजरा करतात. जाता जाता एवढंच बोलते की जीने की कला सिखाते हैं आप, जीने की कला सिखाते हैं आप, ज्ञान की कीमत बताते हैं आप. जीने की कला सिखाते हैं आप, ज्ञान की कीमत बताते हैं आप. किताबों से कुछ नहीं होता, किताबों से कुछ नहीं होता, अगर मेहनत से नहीं पढ़ाते आप, अगर मेहनत से नहीं पढ़ाते आप. धन्यवाद.
हा जो दिवस आहे तो साजरा करण्यामागचं कारण असतंय, कारण गुरु आणि शिष्य यांच्यातील जे नातं हे सर्वांना माहिती व्हावं, कारण गुरुशिवाय ज्ञान हे अशक्य आहे. तो गुरु आई असो, वडील असो, शिक्षक असो, जो आपल्या व्यक्तिमत्वाला या समाजात, या जीवनात.
या ठिकाणी आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि सर्व सदस्य आणि पालक यांनी खूप छान प्रकारे या ठिकाणी आमचा सत्कार केला, यथोचित सत्कार केला, खूप आनंद वाटला.
खूप अभिमान वाटला आम्हाला, कारण इतर गावामध्ये एखादा दुसरा येतो अध्यक्ष किंवा कोणतरी आणि कार्यक्रम उरकतो. शक्यतो सर्व शाळेमध्ये विद्यार्थीच हा कार्यक्रम करतात, पण आवर्जून आपण या ठिकाणी येऊन आम्हाला इथं येईपर्यंत कल्पनाही नव्हती की सन्मानित केलं आणि यथोचित मान दिला. आपली भारतीय संस्कृतीच अशी आहे की गुरुला वंदनायची, गुरुला वंदन करायचे आणि तिथून परत कामाची सुरुवात करायची.
निमित्त उपाध्यक्ष, पालक, माता, शिक्षक स्टॉफ, पुन्हा आपली स्वयंपाक करणारेवाले भाभी, या सर्वांनी आपल्या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमात.
शिक्षक हे आपल्या आयुष्यातला सर्वात मोठं योगदान करणारे ही व्यक्ती असतात. शिक्षक दिन हे आपण मोठ्या साजरा करतो, पण ह्याच्या मागे आपण उभारणी करणार नाही. त्यामुळे मी तर असं मान्य करेल की शिक्षक दिन हा कायमस्वरूपी झाला पाहिजे. एक दिवस असा नाही की आजच केला पाहिजे शिक्षक दिन. आपण सन्मान आजच करता फक्त शिक्षक दिन म्हणून. मी तर म्हणेन हे कायमस्वरूपी शिक्षक दिन साजरा झाला पाहिजे.
सप्टेंबर आपल्या शाळेमध्ये आपण शिक्षक दिन साजरा करत आहोत. आजचा हा दिवस गुरूंना वंदन करण्याचा दिवस आहे. आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष निवृत्ती जगताप, उपाध्यक्ष अल्ताफ मुलानी, त्याचबरोबर रवींद्र गौडदाब, भाऊसाहेब अवताडे आणि शिक्षणाविषयी खूप तळमळ असणारे आमचे पालक प्रवीण गौडदाब आणि प्रवीण सोनवणे आणि विठ्ठल जगताप, त्यात ते विठ्ठल जगताप आपल्या फॅमिलीसह या ठिकाणी कार्यक्रमास उपस्थित आहेत. त्यांनी गतवर्षी सुद्धा अतिशय चांगल्या प्रमाणे आमच्या शिक्षकांचा त्यांनी सत्कार ठेवलेला होता आजच्या दिवशी आणि याही वर्षी ते उपस्थित आहेत. या सर्वांचं मी आभार मानतो. त्याचबरोबर विद्यार्थी मित्र, तुम्ही सुद्धा खूप वेळ अतिशय शांतपणे हा कार्यक्रम ऐकत आहात, तुमचंही आभार आणि अध्यक्षाच्या परवानगीनं हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.